नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण पाहत आहे माळेगाव यात्रेतील कृषी प्रदर्शन. तर कृषी प्रदर्शन मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर चला.
कसा पडले पुढे?
यानंतर कार्यक्रमाचे अगदी विधान मंडळामध्ये संसदेमध्ये त्यांनी आवाज उठवला.
हरभरा, सोयाबीन. मस्त व्हिडिओ काढा, भारी एकदम. Ferguson machine. John Deere रे, जॉन डियर वाले. कितना बड़ा टायर है देखो इसका. सोनालिका सिकंदर है, सिकंदर. ये सोनालिका छत्रपति 700 स्वराज, स्वराज नया आया वाला मॉडल. फार्मा टैक, छोटा फार्मा टैक, नया मॉडल. महिंद्रा ट्रैक्टर. ये देखो 4x4 है, 4x4.
Single phase, three phase.
पानबुडी, पानबुडी.
फेज.
मराठी भाषेत आपण म्हणतो पानबुडी. सोलारवरची ना ही, सोलारवरची दा.
माणसाचे तर जास्त.
मी काय दाखवायला का बरोबर सगळं
बरोबर दाखवतो. ही मशीन काढ.
इथं आपली रोजचीच मशीन आहे ना.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आपलं जू.